दिवंगत रवीभाऊ शेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त तैलचित्राचे अनावरण. शेगाव येथील दिवंगत रविभाऊराव शेगावकर आम्रपाली गृहनिर्माण संस्था तथा आम्रपाली बुद्धविहार समितीचे मुख्य प्रवर्तक अध्यक्ष यांचा आज वाढदिवस संपन्न झाला. त्याचबरोबर आम्रपाली विहार कार्यालयात त्यांच्या तैलचित्राचे अनावरण करण्यात आले. यावेळी समाजभूषण नितीन भाऊ शेगोकार व सौ सुषमाताई शेगोकार, उपाध्यक्ष नगर परिषद यांच्या हस्ते हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महत्त्वाचे म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठे बुद्धविहार याची निर्मिती दिवंगत रविभाऊ यांनी अथक परिश्रमाने केली. त्यांच्या कार्याचा उजाळा म्हणून आम्रपाली बुद्धविहार समितीचे पदाधिकारी यांनी बुद्धविहाराच्या कार्यालयात दिवंगत रविभाऊ शेगावकर यांची आठवण व प्रेरणा म्हणून तैलचित्राचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला समाजभूषण नितीन भाऊ शेगोकार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की रविभाऊंनी जे कार्य केले ते अमर आहे. याला त्यांना धम्माचे कार्य करण्याची आवड होती म्हणून हे विहार झाले व त्याचबरोबर स्थानिक समितीने पण त्यांना सहकार्य केले. यावेळी बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष मनोज शेगावकर, सिद्धार्थ गवई, हरीश अजने, नगर परिषदचे संजय साबळे, विनायकराव गवई, ईश्वर गवई, पी डी शेगावकर, बलवत शेगावकर, आशिष इंगळे, संघपाल समदूर सर यांच्यासह विहारचे सदस्य व महिला मंडळ उपस्थित होते.